विधानसभा निवडणुकीला अगदी काही दिवस उरले असताना सर्व पक्षाचे नेते प्रचारात व्यस्त आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात प्रचार करतायत. पण देवेंद्र फडणवीस यांची एकूण संपत्ती किती आहे तुम्हाला माहिती आहे का? ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघातून पंचवीस ऑक्टोबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना दिलेल्या शपथपत्रात त्यांनी आपल्या संपत्तीची सविस्तर माहिती दिली. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती एकूण पाच पॉईंट दोन कोटी रुपयाची मालमत्ता आहे, ज्यामध्ये छप्पन लाख रुपयाची जंगम मालमत्ता तर चार पॉईंट सहा कोटी रुपयाची स्थावर मालमत्ता आहे. यामध्ये शेतजमीन व निवासी मालमत्तेचाही समावेश होतो. देवेंद्र फडणवीस व त्यांच्या घरच्यांच्या नावावरती एकही कार नसल्याचं या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या नावावरती सात पॉईंट नऊ कोटी रुपयाची मालमत्ता आहे, ज्यामध्ये सहा पॉईंट नऊ कोटी रुपयाची जंगम मालमत्ता तर पंच्याण्णव लाख रुपयाची स्थावर मालमत्ता आहे. फडणवीस दाम्पत्याच्या नावावरती एकूण तेरा कोटी रुपयाची मालमत्ता आहे. शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार अमृता फडणवीस यांच्यावरती बासष्ट लाख रुपयाचे कर्ज सुद्धा आहे. मित्रांनो, ही होती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांच्या कुटुंबियांची मालमत्ता, जी त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या शपथपत्रात नोंदवली आहे. महाराष्ट्रातील आणखी कोणत्या नेत्याची मालमत्ता जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल, मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.